नमस्कार मित्रांनो, जनावरांना दूध तर जनावर देतात, पण त्यांना फॅट आणि SNF व्यवस्थित लागत नाही, त्यामुळे तुम्हाला मिळणारा जो रेट आहे तो रेट कमी मिळतो. तर फॅट आणि SNF ही जनावरांमध्ये नैसर्गिकता येणं गरजेचं आहे. नैसर्गिकता येणं म्हणजे जे breed आहे ते breed उत्कृष्ट असेल किंवा त्याची जी प्रोजेनी व्यवस्थित असेल तर प्रोजेनीमध्ये फॅट आणि SNFचा उल्लेख असतो. तुम्ही कुठलंही सिमेंट घ्या, त्या सिमेंटच्या डिटेल जर चेक केल्या तर त्या जनावराला फॅट किती आहे, प्रोटीन किती आहे, SNF किती आहे हे पूर्णपणे उल्लेख केलेला असतो. समजा तुमच्या गायीमध्ये फॅट SNFची कमतरता असेल किंवा जेवढं पाहिजे तेवढं लागत नसेल तर फॅट SNF वाढीसाठी तुम्ही त्याला सिमेंट भरताना ज्या बैलाला उत्कृष्ट प्रोटीन, फॅट आणि SNFचा <clears throat> जो दर आहे तो असणारा बैल निवडणं गरजेचं आहे. आणि त्या पद्धतीचं जर बैलाच्या सिमेंटचं तुम्ही रेतन केलं तर भविष्यात तुमच्या शेडमध्ये जी येणारी पैदास आहे त्या पैदासला त्याची प्रोजेनीज अशी असणार आहे की ज्यामध्ये फॅट आणि SNFचं प्रमाण किंवा प्रोटीनचं प्रमाण हे जास्त असणार आहे. आता चालूला आपल्या इकडं फॅट आणि SNFवर दूध घेतली जातात, पण भविष्यामध्ये असं होणार नाही. भविष्यामध्ये तुम्हाला जी दूध तुमच्याकडून कलेक्ट केली जातील त्याचा दर तुम्हाला प्रोटीननुसार लागणार आहे. कारण आता जे इंटरनॅशनल कंपन्या आहेत किंवा ज्या उत्कृष्ट दूध कलेक्ट करतात, ज्यामध्ये नेस्ले असेल, कॅडबरी असेल, तर त्यांचा जो दूध कलेक्ट करायचा जो क्रायटेरिया आहे की ते प्रोटीनचं प्रमाण किती आहे ते प्रोटीनवर अवलंबून आहे आणि प्रोटीननुसार ते दुधाला रेट देतात. साधारणतः 70 ते 80 रुपये लिटरला सुद्धा ते रेट देतात, पण त्यांना जे पाहिजे त्या क्वालिटीचं दूध त्यांना हवं आहे ते तशा दर्जाचं दूध त्यांना मिळणं गरजेचं आहे. त्या क्वालिटीच्या दुधालाच ते तसा रेट देतात. आता जे पंजाब भागामध्ये बघता तुम्ही, जे मोठे मोठे शेतकरी आहेत त्यांचं दूध अशा मोठ्या मोठ्या कंपन्यांना जातं आहे की वर्षभर त्यांना एक फिक्स रेट दिला जातो आणि त्या पद्धतीने त्यांचं क्वालिटीचं दूध, ज्यामध्ये ते दूध घेताना अँटीबायोटिक विरहित दूध घेतात, ज्यामध्ये एखाद्या जनावराला उपचार वगैरे चालू असेल तर त्याचं दूध तिथं तुम्ही वाढू शकत नाही, कारण उपचाराचं दूध त्या इंजेक्शन वगैरे जे आहे त्यावर लिहिलेलं असतं की दूध किती दिवस खायचं नाही, मटण किती दिवस खायचं नाही. तर फॅट आणि SNF वाढीसाठी आता सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे तुमचं जे ब्रिडिंग आहे त्या ब्रिडिंगवरती तुम्ही काम करणं गरजेचं आहे. ब्रिडिंग जर उत्कृष्ट करत असाल जर ज्यामध्ये फॅट SNFचा जो दर आहे तो जास्त असावा. त्यानंतर तुम्हाला तुमच्या चालू शेडमध्ये जर फॅट SNFची जर प्रत वाढवायची असेल तर तुम्ही जनावरांना ड्राय मॅटर म्हणजे कोरडा चारा तुमच्या चाऱ्यामध्ये मिक्स करणं गरजेचं आहे. आता बऱ्याचशा वेळेस तुमच्याकडे कोरडा चारा अवेलेबल नसतो, तर कोरडा चारा अवेलेबल नसेल तर तुम्ही जो खुराक देता तो खुराक जनावर वैरण टाकायच्या आधी एक 15 ते 20 मिनटं किंवा अर्धा तास तुम्ही खुराक टाकून घ्यायचा आहे. जो खुराक आहे तो कोरडा टाकायचा आहे. कोरडा टाकल्यानंतर लाळीचं प्रमाण जास्त तयार होतं आणि कोरडा खुराक हा पूर्णपणे रवंतामध्ये रिटर्न येतो. जर तुम्ही वलवून खुराक देत असाल तर त्याचा जी रबडी आहे ती रबडी पाहिजे तितकी म्हणजे 100% तुम्हाला रवंतात आलेली दिसणार नाही. जर कोरडा खुराक टाकत असाल तर कोरडा खुराक हा एक साधारणतः 80 ते 90% चान्सेस जास्त आहेत की जो पूर्णपणे रवंतात येतो. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे चारा हा रेग्युलर एक तो एक स्वरूपाचा असावा. जो जर चाऱ्यामध्ये तुम्ही सारखा बदल करत असाल तरी पण तुमच्या शेडवरती फॅट SNFला मार खाल्लेला दिसणार आहे आणि जे दुधाची जी लेवल आहे ती लेवल पण रेग्युलर राहत नाही. कसं आहे, जी रेग्युलर चारा आहे तो चारा जनावरांच्या पचन संस्थेशी संलग्न झालेला असतो आणि त्यानंतर मध्ये जर तुम्ही चारा बदलत असाल तर जो बदललेला चारा आहे तो जनावरांच्या चयापचय क्रियेवर परिणाम करतो. त्यामुळे एक ते एक स्वरूपाचा चारा रेग्युलर ठेवा आणि चारा जर बदलायचा असेल तर एक साधारणतः त्याला एक 7-8 दिवस तुम्ही द्या. मिक्सिंग करत करत चारा हळूहळू हळूहळू तुम्ही बदलू शकता. अशा तऱ्हेनं जर तुमच्या शेडवरती फॅट आणि SNFचं जर इश्यू येत असेल तर असा अवलंब करा मित्रांनो. आणि आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगायचा आहे. आणि आपण कुठून व्हिडिओ बघताय आणि आपल्या शेडमध्ये किती जनावर आहेत किंवा तुम्ही नवीन करणार असाल तर तुम्ही नवीन करणार आहेत असं कमेंटमध्ये तुमचं जी जी पण काय स्वरूप आहे त्याचं वर्णन करा. आणि जे कोणी नवीन मित्र असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. बेल आयकॉन दाबा, भविष्यातील सर्व व्हिडिओ आपल्याला मिळून जातील. आणि लवकरच आपण जे एक्सटर्नल जे बाहेरचे गोटे आहेत त्यांचे व्हिडिओ सुरुवात करणार आहेत. एक दोन व्हिडिओ आपण तयार करून ठेवले आहेत, एडिटिंग झाल्यानंतर ते आपल्याला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळतील. धन्यवाद.